Good morning. आणि मला वाटतंय.
<laughs> तुमची एनर्जी बघून आम्हाला लाज वाटते.
<laughs> अ, नाही नाही मॅम, तुम्ही म्हणजे खूप छान बदल वाट माझी ओळख करून देते. सगळेच ओळखतात, जाऊ दे, नेहमी ही काय आपली गुडघं दुखतेच म्हणून सांगते. पण मी असं म्हणते की मी सुषमा वंजारी, आरोग्य खात्यात काम करत होते, करत आहे, होते मध्येच निघून गेले मी एकदमच. आता नाईन्टी डेज म्हणजे मी आता इतकी एक्साइट आहे ना, एक्साइटेड आहे की आपले नाईन्टी डेज राहिले. मला सगळेच जण असं म्हणतात की हे, हे काय, अ, परवाचीच गोष्ट सांगते की सगळ्या मुली असं म्हटल्या, मुली म्हणजे माझ्यापेक्षा वयानं लहान आहे, चाळीसच्या आसपासच्या स्टाफ आहे. अ, मॅम, एक दिवस आपण घागरा नेसून गरबा खेळूया काय ऑफिसमध्ये? दुपारी ओपीडी संपली की पेशंट नसतात, आमचं सेकंड फ्लोअरवर आम्हाला पॅसेज आहे मोठा. मी म्हटलं चला खेळूया म्हटलं. आणि त्या दिवशी चक्क मी म्हणजे खूप दिवसांनी मी घागरा घातला आणि घागरा घातल्या आणि सगळ्या मुली मला इतक्या अप्रिशिएट केल्या हे, आणि मी त्यांच्याबरोबर चक्क ताई घाग-, गरबा खेळले. आणि ते गुडघ्याच्या ठेक्यांवर, म्हणजे ह्या नवीन पद्धतीनं मी गरबे नाही खेळत, आम्ही जे जुने ओल्ड स्टाईल मध्ये गुजरातमध्ये खेळलोय ना त्या पद्धतीने. आणि तुम्ही म्हणतात ते मला आठवलं बरं का, की तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये तुमच्या गुडघ्याला तुम्ही त्रास देतात. पण मी सांगते ताई की मला इतकं छान वाटलं ना की मी सगळ्यांच्या बरोबर गरबे खेळले. आणि हे फक्त आणि फक्त मी वजन कमी केलं आणि माझ्या शरीराला मी सकस संतुलित आहार देऊन आतनं त्याला तंदुरुस्त बनवलं. आणि ह्या सगळ्यासोबत अं, जेव्हा श-, असं म्हणतात ना, तन तंदुरुस्त तर मन तंदुरुस्त, तर हे असं आहे की, अ, माझं शरीर जेव्हा छान झालं, माझं वजन कमी झालं, अ, माझी गुडघेदुखी गेली, माझं नी रिप्लेसमेंट थांबलं, मला किडनी स्टोनचा त्रास होता, माझे किडनी स्टोन गेला. ताई मी नेहमीच हे सांगायचं विसरून जाते बरं का, दर ना एक दोन महिन्यांनी आपल्याला खडा हा तयार असायचाच आणि तो आपल्याला बरोबर रात्री कुठेतरी जर्क द्यायचा. आणि घरातले फक्त असंच म्हणायचे, ही घे एक गोळी आणि झोप बाई. आपण रडत तिथे देवघरामध्ये बसलेलो असायचो, कारण त्याच्याशिवाय माझं कोणीच ऐकून घेणार नाही. आणि दोन तीन दिवस मी तळमळायची. मला तेव्हा डॉक्टर असं म्हणायचे की पाणी पीत जा, पाणी पीत जा, म्हणजे तेवढ्यापुरतंच मी पाणी पिणार. पण जसं मी शतायुषी ग्रुप जॉईन केला आणि मी पाणी प्यायला लागले, मला तर असं वाटतंय की ते पाणी प्यायलाच लागले आणि माझ्या शरीरामध्ये कॅल्शियम ऍब्सॉर्ब व्हायला लागलं. म्हणजे माझ्या शरीरातलं कॅल्शियम मी जे काही खायची किंवा गोळ्या स्वरूपात घ्यायची ते ऍब्सॉर्ब न होता माझी किडनी ते ठेवून घेत होती. सगळं म्हणायचे तुझं गाळणं आता बाद झालंय. बघा बरं का, माझं गाळणं बाद झालंय म्हणून असं मला म्हणत होते. कसं बरं आता माझं गाळणं कसं काय तंदुरुस्त झालं, व्यवस्थित झालं.
म्हणजे ही सगळी शतायुषीची कमाल आहे. आपले कोच, मार्गदर्शक ह्यांनी जे काही मार्गदर्शन केलेलं आहे, पाणी पण कसं प्यायचं, घाट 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 उगीच पाणी प्यायचंय म्हणून पिऊन टाकायचं नाही, ते थोडं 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 थोड्या वेळाने जे पाणी पित असते की नाही, हे शतायुषीचं मार्गदर्शन आहे. ह्याच्यामुळेच माझा किडनी स्टोनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे ताई. माझे हाडांमध्ये मजबूती आलेली आहे आणि मला आता मसल्स बनवायचे. आणि मला ना ज्या दिवशी मी मसल्स बनवेल ना त्या दिवसाचा माझा आनंद हा द्विगुणित असेल ताई. आणि तन्वीसारखंच मी लहान फील करते बरं का. जसं तन्वी किती छान बोलते की नाही, तसं मला पण आता सतत तसं माझ्या चेहऱ्यावरचं हास्य कधीही थांबत नाही. सगळेजण म्हणतात चेहरा किती छान दिसतो, का छान दिसतो, की पहिलं मी आजारी असायची, माझे गुडघे दुखायचे, माझं शरीर साथ देत नव्हतं. त्याच्यामुळे काय व्हायचं की माझ्या चेहऱ्यावरचे पण सगळे स्नायू ना असे अखडलेले आणि त्रासिक असायचे. पण आता काही नाही ना, आता आपण आनंदी असतोय, त्याच्यामुळे दुसऱ्यांना पण आपण आनंद देत असतोय आणि खूप छान वाटतंय. माझी नातवंड पण माझ्यासारखीच बडबडी आहे. माझ्या नातीने पण सांगितले, आज तिची परीक्षा आहे. मी तिला म्हंटल, पिल्या दे की रे एक्सपिरियन्स, आजू देणार आहे ग, पण आता बस यायला लागलीये, त्याच्यामुळे ती निघून गेली.
माझ्यासारखं मी लहान नाही आता शतायुषीमध्ये, सगळे रिव्हर्स एज आलेत. सगळेजण एज रिव्हर्सेबल प्रोसेस झाली प्रत्येकाचे. प्रत्येक जण स्वतःला इतकं यंग फील करतोय. आणि उगीच आपल्या अर्चिता ताई म्हणत नाहीत एव्हरग्रीन पर्सनॅलिटी. आता फक्त शेट्टे जर एव्हरग्रीन झाले ना, सगळे मागे यायला लागलेत. कारण स्वतःवरती इतकं काम केलं आणि आतनं तुम्ही म्हटलं ना, आतनं तंदुरुस्त बळकटी येणं हे फक्त ना, आणि वजन कमी करणं वाढवणं मोठी गोष्ट नाहीये, पण त्याच्यासोबतची ही प्रोसेस एन्जॉय करणं. तुम्ही म्हटलं पाणी वेळच्या वेळ पिणं, परत छोट्या छोट्या गोष्टी इम्प्लिमेंट करणं, परत ते ट्रान्सफॉर्मेशन, स्वतःचे will power वाढवणं हे महत्वाचं आहे. आणि तुम्ही इतकं कायम म्हणत असता की मला एनर्जेटिक वाटते, मला सांगायचंय सांगायचंय, ही एनर्जीच प्रत्येकाला, म्हणजे आम्हाला लाज वाटते की बाबा तुमच्याकडून या एजमध्ये तुम्ही इतकं एक्साइटिंग असता. आणि इव्हन माझ्या एजची मुलं पण कंटाळतात, पण तुम्ही या तुम्ही असू देत किंवा आपल्या शतायुषीमधले बरेचसे लोक, इतकी एनर्जी आहे ना, त्यामुळे खरंच हॅट्स ऑफ शतायुषीमधल्या सगळ्या यंग लोकांना, सिक्स्टी अबावच्या लोकांना. त्यामुळे जोरदार टापिंग.